सोलापूरकरांसाठी गोवा, मुंबई नंतर आता बेंगळुरू आणि बेळगावला जाता येणार आहे. 16 नोव्हेंबरपासून सोलापूर बेंगळुरू आणि 20 नोव्हेंबरपासून सोलापूर बेळगाव ही विमानसेवा सुरू होत असल्याची माहिती सूत्रांनी दिली. ही सुविधा स्टार एअरलाइन्सतर्फे सोलापूरकरांसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या हवाई सेवेमुळे सोलापूर आणि दक्षिण भारतातील मोठ्या शहरामध्ये थेट आणि जलद दुवा निर्माण होणार असून प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. सध्या सोलापूरहून मुंबई आणि गोव्यासाठी विमानसेवा सुरू आहे. आता त्याच बेंगळुरू आणि बेळगावचा समावेश झाल्याने सोलापूर विमानतळाचे महत्त्व आणखी वाढले आहे. स्टार एअरच्या या नव्या सेवांमुळे विद्यार्थी, व्यापारी, उद्योजक तसेच IT क्षेत्रातील व्यावसायिकांना मोठा लाभ होणार आहे. या दोन्ही सेवांचे बुकिंग 7 नोव्हेंबरपासून सुरू झाले असून पहिल्याच दिवशी प्रवाशांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सोलापूर बेंगळुरू विमान सेवा ही रविवारी चालणारी असून दिवसातून 3 वेळा उड्डाण होणार आहे. पहिली फ्लाईट दुपारी 3 वाजता, दुसरी दुपारी 4 वाजून 50 मिनिटांनी, तर तिसरी संध्याकाळी 6 वाजून 40 वाजता असेल. या फ्लाईट्स सोलापूरहून उड्डाण घेऊन मुंबई मार्गे बेळगाव येथे थांबतील आणि त्यानंतर बेंगळुरूकडे प्रस्थान करतील. म्हणजेच या सेवेला 2 स्टॉप मुंबई आणि बेळगाव असतील. प्रवाशांना एका तिकिटावर सोलापूरहून थेट बेंगळुरूपर्यंत प्रवासाची सोय मिळणार आहे. तर सोलापूर बेळगाव विमानसेवा ही दररोज उपलब्ध राहणार आहे. दुपारी 3 वाजता आणि 4 वाजून 50 वाजता अशा 2 फ्लाईट्स सुटतील. या फ्लाईट्स सोलापूरहून निघून मुंबई मार्गे बेळगावला पोहोचतील. या मार्गाला एकच स्टॉप मुंबई असेल अशी माहिती देण्यात आली आहे.